त्र्यंबकेश्वरच्या निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त वारकऱ्यांना सदैव दर्शनाची आस लागलेली असते. वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन विठ्ठल नामाचा जयघोष करीत अनेक दिंड्या पायी इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातून देहभान हरपून त्र्यंबकेश्वरकडे मार्गक्रमण करताना दिसत आहेत. इगतपुरी तालुक्यातील नांदगाव बुद्रुक येथे औंधेवाडी येथील पायी दिंडीचे गायकर परिवाराने स्वागत केले. याप्रसंगी दिवंगत यशवंत सावळीराम गायकर, देऊबाई यांच्या स्मरणार्थ सुभाष गायकर यांनी अन्नदान केलं. ही दिंडी येथे मुक्कामी असते. पहाटे काकडा भजन, रात्री हरिपाठ, कीर्तन इत्यादी धार्मिक कार्यक्रम झाले. हे दिंडीचे तेरावे वर्ष असून मधुकर महाराज कुंदे यांच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वरला दरवर्षी दिंडी जाते. यात विनेकरी किसन महाराज कुंदे, चोपदार अशोक कुंदे, किसन कुंदे, रावजी कुंदे यांच्यासह नव्वद वारकऱ्यांचा सहभाग असतो.
मंदिर राहतो का जिथे फोडला रावणाचा अंगठा त्याचं नाव औंढापट्टा, अशा श्री क्षेत्र औंढेवाडी हे हा पायी दिंडी सोहळा निवृत्तीनाथांकडं पायी दिंडी सोहळा आम्ही जवळजवळ तेरा वर्षे हा चालू आहे आणि भक्तजनांचा उद्धार व्हावा हीच आमचा आठास असल्यामुळं हा अंधकार प्रकाशामध्ये यावा हीच फक्त आमची वारकऱ्यांची अपेक्षा आहे आणि सगळ्या जणांचा उद्धार व्हावा याकरता आम्ही हे उद्धाराकरता पायी दिंडी सोहळा काढलेला आहे.
याप्रसंगी हरिभक्तपरायण वृषाली गायकर, पखवाजवादक रोहित गायकर, राजाराम गायकर, जगन गायकर, बबन गायकर, विजू गायकर, जयराम गायकर, प्रशांत गायकर, तेजस्विनी गायकर, सुदर्शन गायकर, मुक्ताबाई गायकर, भारती गायकर, शीतल गायकर, शुभांगी गायकर उपस्थित होते. लक्ष्मण सोनवणे, Disha News, Belgaum Kure.